सौ ज्योती घाडगे यांची भाजप महिला शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी सौ हेमलता चव्हाण, लता साळे यांची निवड करण्यात आली. यांना निवडीचे पत्र आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी सिमेंट कॉर्पोरेशन डॉक्टर रवींद्र अरळी, संजय तेली, भाजपचे शहर अध्यक्ष अण्णा भिसे, माजी बांधकाम सभापती परशुराम मोरे, भाजप उपाध्यक्ष रमेश देवर्षी, मिलिंद पाटील, सोमनिंग बोरामणी, भाजप अल्पसंख्याक आघाडीचे जत शहर अध्यक्ष मेहबूब शेख, गोपाल पाथरूट, ऋषी दोरकर, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, अनुसूचित जाती जमातीचे तालुका अध्यक्ष गौतम ऐवाळे, भाजप युवा मोर्चा शहर अध्यक्ष कुमार कोळी, विशाल पाथरूट, दिनकर पतंगे आदीजण उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजप महिला शहर अध्यक्षा सौ ज्योती घाडगे म्हणाल्या की आमचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून जत शहरात महिलांचे संघटन मोठ्या प्रमाणात उभा करू. शासनाच्या ज्या योजना महिलांसाठी आहेत ते सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मग महिलांच्या हाताला काम मिळावे यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून उद्योग उभारण्यासाठी प्रयत्न करू. जत नगरपालिकेमध्ये महिलांना जास्तीत जास्त संधी मिळावी यासाठी मागणी करणार असल्याचे नूतन महिला शहर अध्यक्षा सौ ज्योती घाडगे म्हणाल्या. ज्योती घाडगे यांच्या व माजी बांधकाम सभापती सौ हेमलता चव्हाण, लता साळे यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.